पोहोचलो. सुवानीने एक घेतले मस्तपैकी ट्रॉली, तिकडे ढकलते त्यांना जे पाहिजे ना ते घेऊन देत नाही नाना. त्यांना इकडे आदर्शने घेतलंय. पाहिजे तुला?
ए दादा,
चल चल आई कुठे कधी हा
बघ इकडे बापाशी निघतो.
हा तुम्ही फ्रीज उघडायला आला का?
ना नुसते मस्ती करायला मग.
हा काय सुवानी
मस्ती करायची आम्हाला.
बघ एवढा सामान घेतला आल्या आल्या. shopping बघा किती, एक दोन तीन आणि चार पाच गाड्या होत्या टोटल, पण आम्ही आता तीन गाड्यांवर आलोय. गाईच बघू शकता निश्वरी आलेली आहे. आता पहिला विचारते गोलूला, मामा नव्हता पाहिजे तिला, गोलू पाहिजे होती. बघू शकता निश्वरी कशी एवढीशी आहे पण तिला बुट दाखवते. डेंजर डेंजर बघ दाखवतो मग बुटा पोरीला, तिच्या पोरीला बुट दाखवते ती. बघ जमली लगेच जोडी दोघींची. हा असं असं कर. हा हा ओहो काय गोलू. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि जो आपल्या बँकेचा फ्रॉड झालेला त्याचे पैसे आपल्या अकाउंटला आलेले आहेत, पण आता मी ते काही रिव्हील करत ना फोटो वगैरे. आता चाललो मी आता अंडा खायला. दाखवतो तुम्हाला मम्मीने बनवलं आज मस्त नाश्त्याला अंडा, अंडा पाव त्या दिवशी सारखाच. चला किचनमध्ये मम्मी मस्त तलतय अंडा. हे बघा अं पोला बनवले, पोला. तुमची इथं काय बोलता कमेंट करून सांगा. कवटाचा पोला आगरी भाषेन आमचे. मम्मी तलतय मस्तपैकी. पाव ठेवलेत मस्त पिशवीमध्ये, ते पाव पण घेऊ आपण मस्तपैकी. त्याच्यावर काय चटणी बिटणी असेल आपली शेजवान ती लावून खाऊ. पण रेडी होतंय तोपर्यंत वाट बघा, डायरेक्ट खातानाच भेटतो तुम्हाला. आपल्याला चटणी नाही भेटली, चटणी वाटतं संपली कालच. मस्त अंडा आणि पाव घेतलाय खायला. मम्मी तर दुसरा तलते धीरजला. आणि तो चला पटापट आपण खाऊन घेऊ आणि मग भेटतो. डीमार्टला सुद्धा जायचं आहे आपल्याला, बघूया कुठे जातात, माथ्याला जायचं का मायपाड्याला, काहीतरी नवीन लोकेशन बघूया, काही नवीन भेटतो का. आता माथ्याचा डीमार्ट छोटा आहे आणि इथला डीमार्ट मोठा आहे, बघूया ट्राय तर करूया आपण. मस्तपैकी चाललो आता डीमार्टला. कोण कोण चाललंय सांगतो. आणि सामान पण खूप आणायचं आहे. गणपती आले जवळ, आमच्या घरात गणपती असतात दीड दिवसाचे, पूर्वी दहा दिवसाचे असायचे, पण काही कारणास्तव आता सहा वर्ष झाले दीडच दिवसाचे. तर कोणत्या डीमार्टला चाललंय ते विचारताय, मग मम्मी सुद्धा येणार आहे, बघूया. माफ्याच्या डीमार्टला असेल तर मम्मी आहे, आणि जर मानपाड्याच्या डीमार्टला असेल तर मम्मी नाही येणार. पहिला विचारू आद आद्याला घेऊन तर नाही जायचं, जर मम्मी येणार असेल तर आद्याला नाही घेऊन जायचं, कारण सामान पण राहिलं पाहिजे आपल्याला. हां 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 ते कुठल्या डीमार्टला? माप्याला ना, जा मग मम्मीला सांग. चला तू तू- तू नको जा, तुझं काय काम आहे तिथं? जा मम्मीला सांग. चला चल, मम्मीला सांगतो, मग जाऊ. पोचलो डायरेक्ट डीमार्टला. मम्मी आणि मी स्कूटी घेऊन आलो, त्यांना रिक्षामध्ये पाठवलं कारण सामान पूर्ण जाणारच नाही. मम्मी चालले काउंटरला. पोचलो, सुवानीने एक घेतल्या मस्तपैकी ट्रॉली, तिकडे ढकलते. त्यांना जे पाहिजे ना ते घेऊन देत नाही नाना, त्यामुळे इकडे आदर्शने घेतलंय. पाहिजे तुला?
ए दादा, मटाने इकडे बघ.
चल चल, आई कुठे घरी आहे. हा
बघ इकडे बाप कशी निघतो.
हा, तुम्ही फ्रीज उघडायला आला का?
ना नुसते मस्ती करायला बस.
हा काय सुवानी,
मस्ती करायची आम्हाला.
बघ एवढा सामान घेतला आल्या आल्या, आणि यांच्या दोघांची मस्तीच चालली ना, खाऊ पाहिजे. तो पुन्हा फ्रीज उघडला. खालची shopping झालेली आहे, आता वरती काय घ्यायचं आहे ते बघू आपण, कारण की खाली मी जास्त काही शूट केलं ना, त्यांचंच फक्त मस्ती करत होते ते शूट केलं. तर वरती जाऊ आणि वरती काय घ्यायचं ते घेतो. बघू शकता आदर्श मजा बघा काय चाललंय. आदे काय काय हा फुटबॉल घ्यायचं तर वरतून घेतलंय सर्व काही. आता खाली चालू पुन्हा अजून तेलाचे डबे वगैरे खूप सारे घ्यायचं आहे, दाखवतो तुम्हाला. चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. इथून वरतून एवढं सामान घेतलंय. ही एक ट्रॉली, ती एक, म्हणजे दोन ट्रॉली, अजून एक ट्रॉली फक्त आदर्शांची ती घेत आहेत. बघूया. फायनली shopping झालेली आहे आणि आम्ही आम- गावठी पद्धतीने डायरेक्ट गोणी घेऊन आलोय घरून, टेन्शन ना, कारण की बॅगचे नुसते चार्जेस लावतात फुकटचे. एक ती बॅग आमच्या पूर्वी होती, डायरेक्ट गोणी, एक तेलाचा डबा घेतलाय. अजून नानाचा बाहेर नाही आली, त्यांच्यासाठी थांबलोय. अर्धा सामान I think रिक्षामध्ये देऊ आणि दुसरा गाडीवर घेऊन जाऊ. बघू आता ते किती वेळ लागतं, पण त्यांना सुद्धा खूप सामान घ्यायचं आहे. आम्ही पटापट घेतला, तर सुवानी आणि आदर्शने नुसते टाइमपास चालवलाय, दुसरा काहीच नाही. shopping बघा किती, एक दोन तीन आणि चार, पाच गाड्या होत्या टोटल, पण आम्ही आता तीन गाड्यांवर आलोय. अं, त्यातले तेलाचे डबे म्हणजे सेपरेट सेपरेट घेतलेत आणि सुवानीने टिकटॅक घेतलाय फायनली ना सुवानी.
अजून एक पॉपकॉर्न घेतले आणि एक दोन चिप्सचे डबे अलगच कुठला घेतले पप्पानी.
फायनली पोचलो आता घरी आणि थोडा पाऊस आला ना, भिजलो. जाताना पण भिजलो मगाशी, येताना पण आता भिजलो. चला पप्पाने घेऊन गेला, मी सुद्धा तेलाचा डबा घेतला, नानाला पूर्ण खाली गेला. आता जाऊन फ्रेश होऊनच भेटतो तुम्हाला. तर काहीच फायनली घेतले जेवायला, एक पाव सुद्धा घेतले, बोंबील गेला मस्त सुक्का. चला जेवून घेतो आणि मग भेटू तुम्हाला. गाईज मस्त फ्रेश वगैरे झालो पुन्हा, आता चालू आहे. आणि मग अशी जेवढी पण shopping केली ती सर्व गणपतीसाठी होती. आता काहीच दिवस राहिलेत गणपतीसाठी जास्त ना, परत भांडी वगैरे साफ करायचं, अख्खं पूर्ण घर साफ करायचं, त्याच्यामुळे पहिले shopping करून घेतली. आता मस्तपैकी चालू आहे रस्त्यावर, पूर्ण भिजले, तो टी शर्ट ठेवले म्हणजे सुकला फॅनवर, थोडा थोडा अजून आहे. चला फायनली पोचलोय रस्त्यावर. आज तुषार गेलता निश्वरीला आणायला. आणि कालची तुम्ही व्हिडिओ बघितली फेरीवाल्यांची, ती व्हिडिओ ॲक्च्युली चौदा तारखेची होती, ती लेट टाकले मी. आणि आता निश्वरी आले तेव्हा गेलेली सोळा तारखेला, आता पुन्हा आले. मला फोन नाही केला याने, जायचा होता. ही बघ निश्वरी, हाय.
हा
तो आणतो होता माझा गाडीचा
टायर नव्हता फिरत ना.
दोन्ही टाकतो जाम. अर्धा एक दीड घंटा आला, त्याला बोलवला तेव्हा झाला गॅरेजवाल्याला.
हा माझ्या मग तुला कोणी काय तिथे परत आलीस?
ए आजकुटला बोलव रा. तुला काही गरज पडली?
फिरायला चालले फिरायला.
दोन तास चार तास लागो, तुला गरज पडली.
काला दमाचा
आमची मर्जी, आमची लाईफ, आम्ही फिरून आता काय पण करू काय रे?
मग काय करू पाठवू
बोल बोलो काम जरा.
पाणीपुरीचं बरं या आणू बरं पाणी, हे पाणीपुरीचं पाणी आणू बरं.
का ना?
गाईज बघू शकता निश्वरी आलेली आहे. आता पहिला विचारते गोलूला, मामा नव्हता पाहिजे तिला, गोलू पाहिजे होती. चला आता आपण गोलूच्या जवळ जाऊ. गोलू नुसती गोलू गोलू करते ती बघ, गोलू तिकडे आहे. चला या गोलूच्या जवळ जाऊ आपण. गोलू कशी करते बोला.
दीदी मामाला बाय कर, बाय कर मामाला बाय कर.
बाबा मग कालपास एवढ्या दिवसांच्या काल मस्त हसली म्हणजे मगाशी. बघू शकता निश्वरी कशी एवढीशी आहे पण तिला बुट दाखवते. डेंजर डेंजर.
मग आता उचललेलाच मी तरी आणतो कवा उचललं कवा उचललं.
बघ दाखवतो मग बुटा पोरीला, तिच्या पोरीला बुट दाखवते ती. बघ जमली लगेच जोडी दोघींची.
मी नाही लावलेला.
हसत मग. हा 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 अरे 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 मारू नको तिला.
उचललेला.
हा असं असं कर. हा हा ओहो काय गोलू.
दिव्याला जायचं होतं.
तर गाईज मस्तपैकी आता चाललोय चिकन आणायला. पाऊस नाही थांबलाय तोपर्यंत घेऊन येतो पटकन, तर मग भिजायला लागेल पुन्हा. मम्मीला विचारतो किती घ्यायचं. मम्मी किती आणू? अर्धा किलो आणायचं, जास्त नाही आणणार कारण खायला आम्ही तिघच जण आहे, तिघांना बस होईल अर्धा किलो. आणि सकाळी केलं ते बोंबील, मस्त सुकं बोंबील केलं ते. वाजलेली मच्छी पावसातच खायला मजा येतात. आधी किती दिवस चिकन चिकन चालू होता, आता बघू. आता उद्या तर जन्माष्टमी आहे, त्याच्यामध्ये आता उद्या दोन दिवस तर काहीच भेटणार नाही, डायरेक्ट बुधवारी असेल I think. चला आता घेऊन येऊ आणि मग भेटतो तुम्हाला. काहीच आता घेऊन आलो, जास्त नाही आणला, जेवढं सांगितलं तेवढं मग अशी आणला पटापट. आणि जाम ट्रॅफिक आणि खड्डे सुद्धा खूप झाले डेंजर एकदम. काल आणि आज पाऊस पडला, डेंजर वाट लागले पूर्ण आज. कारण की काल तर ब्लॉग बनवलाच नाही मी, जो तुम्ही काल म्हणजे आज बघितला आहे संडेला, तो चौदा तारखेचा ब्लॉग मगाशी पण सांगितला मी, पण आता पण सांगतोय. चला चिकन वगैरे ठेवून झालं मस्त. मम्मी भाकरी बसते मम्मी जाईल तेव्हा करेल तिचं ते काम. आता माऊली येत आहे, तो गेला होता काहीतरी फिरायला आता मध्ये, त्याच ब्लॉग एडिट करायचं. बघ किती दिवस सांगितलं मी माग, आता काम नव्हतं मधी पण मी ब्लॉग नव्हतो शूट करत. आता येऊन दे, आता येतोय तर पटपट त्याचा एडिट करून देतो आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. काहीच मस्तपैकी आता आपण एक ब्लॉग एडिट केलेला आहे, इंट्रो सुद्धा नवीन बनवलाय आणि यांचं मस्ती चाललंय. हे बघ हे बघ. आणि सुहानीने आपल्याला मस्त डेअरी मिल्क आणलेली आहे.
पण तुटली
ती जराशी तुटली म्हणजे ती नरम झाली होती ना म्हणून. आता पहिला ब्लॉग एडिट करत ठेवलाय मस्तपैकी, कारण की मोबाईल हीट होतोय, गरम कर म्हणजे गर गरम होईल म्हणून त्याला फॅन लावलेला आहे आम्ही.
आमची मजा आहे. मंगळवारी सुट्टी आम्हाला, आपण क्लास आहे.
बघू शकता यांची चालले मारामारी मस्तपैकी.
पप्पाला नको सांगू आता मी मारता ये.
हा हा मारता काय मारामारी कशाला माहिती आहे? ह्यो कराटे चॅम्पियनला जातं, कराटे क्लासला जातं. ह्यो सिंगल पासली, ह्यो डबल पासली, बघू शकता. आता कोण जिंकतं तुम्ही तो बघा. चला रेडी स्टार्ट. सोनी बाजू तू. <laughs> काहीच मस्तपैकी आता आपले तीन ब्लॉग एडिट करून झालेत माऊलीचे. आता वाजले पावणे दहा वाजायला आले. पटापट जाऊन जेवण करून घेतो, कारण की भूक जाम लागले. माऊलीला पण सांगितलं जेवतो, आता माऊली नाही गेला निघून. चला जेवून घेऊ, नाही मग चिकन आहे जेवायला, भेटतो तुम्हाला नंतर. काहीच मस्तपैकी जेवण करून झाले. आता एक राऊंड मारतो, कारण की मगासपासून ना काहीच नाही, शूट ब्लॉग शूटच नाही केला. नाक्यावर गेलो तर त्यानंतर काहीच केलं नाही. आणि पाऊससुद्धा खूप पडत होता, आता थांबले, जर शांती घेतली पावसाने. चालून घेतो पटापट. सगळे जण आले. आता वाजले साडे अकरा. लेट जरा खाली उतरले मी, कारण ना काम चालू होतं घरामध्ये, तो कामच करत होतो म्हणून खाली लेट आलो. तर काय चालून झालं आपला. कार्तिकसुद्धा गेले, ते बघ चपलांचे पाय दिसतात. आत्ताच आले ते, कुठेतरी बँड वाजवलं गेलं, ऑर्डर होती त्यांना, पण बँड दुसऱ्यांचे होते, आमचे नव्हते. चला जाऊ आपण आता, मस्त सेटअप वगैरे लावू. मम्मी बोलते लावू नको, काहीतरी जेवण टाकायचं बाकी आहे त्याला. जेवण नाही दिलं मगासपासून, मम्मी जेवतच होते, काम चालू होतं म्हणून जास्त गेलं. आता मम्मी स्वतःच लावेल गेट. चला जाऊ आपण घरामध्ये, मम्मी जाईल ना तेव्हाच दाखवतो तुम्हाला. आता मम्मी चालली त्याला टाकायला जेवण. चला आपण जाऊ घरामध्ये. चला तर काय मस्तपैकी सर्वजण झोपायला गेले, टी व्ही बघत होतो. आता वाजले सव्वा बारा. जर आजचा ब्लॉग shopping चा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.